Nandurbar Agarwal समाजातर्फे श्री छत्रपती अग्रसेन महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अग्रवाल जयंती निमित्त Nandurbar जिल्हा अग्रवाल समाज महिला मंडळतर्फे अन्नदान उपक्रम राबवण्यात आले. यावेळी 3 क्विंटलचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी संपूर्ण जिल्ह्यातील अग्रवाल समाजातर्फे अन्नदान वाटप करण्यासाठी सहयोग करण्यात आला. Nandurbar शहरतर्फे 1000 किलो, नवापूर 1100 किलो, शहादा 500 किलो, विसरवाडी 250 किलो अशी एकूण 2850 किलोचा महाप्रसाद Nandurbar जिल्हा अग्रवाल समाज महिला मंडळतर्फे वाटप करण्यात आला. यावेळी अग्रसेन जयंती निमित्त करण्यात आलेल्या या अन्नदान उपक्रमाचं सूत्रसंचालन Nandurbar जिल्हा अग्रवाल समाज महिला अध्यक्ष प्राची अग्रवाल यांनी केले. यावेळी अग्रवाल समाज महिला सचिव निकिता विपुल अग्रवाल, नवापूर अग्रवाल समाज महिला उपाध्यक्ष शीतल अग्रवाल, गीता अग्रवाल, शहादा अग्रवाल महिला मंडळ उपाध्यक्ष भावना अग्रवाल, मीनाक्षी अग्रवाल, विसरवाडी अग्रवाल महिला मंडळ उपाध्यक्ष कीर्ती अग्रवाल, पिंकी अग्रवाल आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रम शहरातील भाग्यचिंतन माध्यमिक विद्यालय, हरिओम नगर, नलवा रोड व काकुमाय बहुउद्देशीय अपंग सेवा संस्था संचलित मतिमंद मुलींची शाळा, गुरुकुल नगर इथं घेण्यात आला.